घराचे स्वप्न तुमचे, जबाबदारी आमची. Satelkar Builders and Developers Kankavli railway station लगत साकारत आहेत समर्थ साई रेसिडेन्सी, 6 मजली इमारत. पोद्दार इंटरनॅशनल स्कूल अगदी हाकेच्या अंतरावर. 1 BHK, 2 BHK flat उपलब्ध. बिल्डिंग लगतच डेव्हलपमेंट प्लॅनमधील 12 गुंठे राखीव खुले गार्डन क्षेत्र, सागवानी फ्रेमसह मुख्य दरवाजा, 24 तास पाणी, लिफ्ट, ग्रॅनाइट किचन ओटा, कन्सील फिटिंग, मॉड्युलर स्विच. संपर्क 9420739418 आणि 8605741030.
जिल्हा परिषद केंद्रशाळा कासार्डे नंबर 1 या शाळेतील मल्टीपर्पज सभागृहाचे उद्घाटन बुधवार दिनांक 9 जुलै रोजी प्रमुख अतिथी, शिक्षक वृंद, विद्यार्थी आणि पालक वर्गाच्या उपस्थितीत संपन्न झाले. प्रशस्त आणि सर्व डिजिटल सुविधांनी युक्त अशा या सभागृहाचे नामकरण छत्रपती संभाजी महाराज सभागृह असे करण्यात आले आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जिल्हा परिषद शाळेमध्ये अशा प्रकारचे प्रशस्त आणि सर्व सुविधांनी युक्त सभागृह उभे करण्याचा मान जिल्हा परिषद केंद्रशाळा कासार्डे नंबर 1 या शाळेला द्यावा लागेल. यावेळी कासार्डे सरपंच निशा नकाशे, माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई, निवृत्त उच्च श्रेणी मुख्याध्यापक पांडुरंग शेट्ये, स्मिता शेट्ये यांच्या हस्ते उद्घाटन समारंभ संपन्न झाला. मान्यवरांच्या हस्ते फीत कापून, दीपप्रज्वलन करून सभागृहाचे उद्घाटन करण्यात आले. तसेच माजी जिल्हा परिषद सदस्य संजय देसाई यांच्या हस्ते माऊस क्लिक करून सभागृहाचा नामफलक प्रदर्शित करण्यात आला. त्यानंतर मुलांनी ईशस्तवन आणि शुभेच्छा नृत्य सादर केले. व्हिडिओच्या माध्यमातून शाळेचा आजपर्यंतचा एकंदर प्रवास मांडण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेचे केंद्रप्रमुख ॲडव्होकेट संजय पवार यांनी मांडले. यावेळी प्रणील शेट्ये परिवार आणि विद्याधर नकाशे आणि निशा नकाशे यांचा सत्कार करण्यात आला. तसेच गावातील विविध क्षेत्रातील मान्यवर आणि कलाकारांचा सन्मान देखील यावेळी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी कैलासवासी दत्तात्रय शेट्ये यांच्या स्मरणार्थ प्रणील शेट्ये यांच्या वतीने स्कूल बॅग आणि शैक्षणिक साहित्याचे वितरण तसेच संजय देसाई यांच्या माध्यमातून वह्यांचे वाटप करण्यात आले. सरपंच निशा नकाशे यांनी शाळेसाठी 50 खुर्च्या भेट दिल्या. या कार्यक्रमाला कणकवली पंचायत समिती गटशिक्षणाधिकारी किशोर गवस, विस्तार अधिकारी रामचंद्र नारकर, ग्रामपंचायत अधिकारी गजानन कोलते, कासार्डे उपसरपंच गणेश पाताडे, माजी उपसभापती प्रकाश पारकर, माजी सरपंच संतोष पारकर, तंटामुक्ती अध्यक्ष श्रीरंग पाताडे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष प्रमोद शेट्ये, शालेय मुख्यमंत्री विधी पाताडे, कासार्डे नंबर 1चे मुख्याध्यापक आनंद तांबे, केंद्रप्रमुख ॲडव्होकेट संजय पवार तसेच सर्व ग्रामपंचायत सदस्य, माजी सरपंच, उपसरपंच, पोलीस पाटील, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांनी आपल्या भाषणातून सभागृह बांधण्यासाठी हातभार लावलेल्या सर्वांचे आभार मानले आणि शाळेच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
वतीनं वंदन करतो. छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. आजच्या या कार्यक्रमाचे उद्घाटन सन्माननीय संजयजी देसाई साहेब, माजी जिल्हा सदस्य, सन्माननीय श्रीमती निशा नकाशे मॅडम, सरपंच ग्रामपंचायत कासार्डे, सन्माननीय पांडुरंग शेटे सर, सन्माननीय श्रीमती स्मिता शेटे मॅडम, या ठिकाणी उपस्थित प्रमुख उपस्थितीमध्ये आमच्या कणकवली पंचायत समितीचे सन्माननीय गटशिक्षणाधिकारी किशोर गवस साहेब, उपसरपंच गणेश पाताडे साहेब, विस्तार अधिकारी रामचंद्र नारकर साहेब आणि आमचे मित्र वारगावचे उपसरपंच सन्माननीय नाना शेटे, सर्व सन्माननीय व्यासपीठ, सर्व ग्रामस्थ, सर्व पालक, सर्व शिक्षक आणि सर्व विद्यार्थी मित्र हो, कै दत्तात्रय शेटे यांच्या स्मरणार्थ या दिनाचं औचित्य साधून या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज सभागृहाचा उद्घाटन सोहळा होत आहे. या शाळेचा इतिहास 1917 पासून 2025 पर्यंत या शाळेने केलेली घोडदौड आपण व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेला आहे. शाळेला आवश्यक असणाऱ्या सर्व बाबी या शाळेसाठी कित्येक दानशूर व्यक्तींनी भरभरून दिलेला आहे. ही शाळा आज संपूर्ण भौतिक सुविधांनी सज्ज अशी आहे. या शाळेला कमतरता होती ती सभागृहाची आणि संपूर्ण कासार्डे केंद्रात कुठल्याही ठिकाणी कुठल्याही शाळेत आमच्यासाठी सभागृह नव्हतं आणि सभागृहाची ही कमतरता जेव्हा आम्हाला भासू लागली तेव्हा माझी टीम भाई पाटील सर असतील, जाकीर शेख सर, प्रमोद शेटे सर आणि आमचे पत्रकार सावंत सर, आम्ही सर्वांनी जेव्हा प्रणीलजी शेटे यांची भेट घेतली तेव्हा आमची ही कमतरता बोलून दाखवली. त्यावेळी या शाळेला कोणत्याही प्रकारची निधी नव्हती. प्रणीलजी शेटेंनी सांगितलं, तुम्हाला कसं हवं तसं तुम्ही मागणी करा, मी तुम्हाला पाहिजे असलेल्या भौतिक सुविधांसकट मी हॉल बांधून देतो. आणि त्यावेळी कोणत्याही प्रकारची निधी नसताना त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं. नंतरच्या काही काळात आपल्या शाळेला एक वर्गखोलीसाठी अगदी तुटपुंज निधी उपलब्ध झाली आणि या निधीत खरं बघायला गेलं तर मला असं समजलं की प्रणीलजी शेटे हे सरकारी कामं घेत नाहीत आता, पण ह्या हॉलच्या बांधकामासाठी त्यांनी कॉम्प्रोमाइज केलं, त्यांनी आपलं व्यस्त असलेलं वेळ आमच्या या हॉलसाठी दिलं. आणि जेव्हा जेव्हा ज्या ज्या गोष्टी आम्ही मागितले, आम्हाला सिलिंग अशा प्रकारचं पाहिजे, आम्हाला साऊंड सिस्टीम असं पाहिजे, साऊंड सिस्टीम तर जवळपास 30-40 हजाराचं साऊंड सिस्टीम त्यांनी 1-2 दिवस आधी आम्ही सांगितलं की साऊंड सिस्टीमची कमतरता आहे, त्यांनी लगेच या ठिकाणी उपलब्ध करून दिलं. जे जे पाहिजे ते ते त्यांनी दिलं. काल परवा आम्ही एसीचं सुद्धा बोलून दाखवलं, ते म्हणाले की जर समजा 8-15 दिवसापूर्वी बोलला असता तर असलेले माझ्याकडे एसी होते ते लगेच आणून बसवलं असतं, पण तरी सुद्धा ही कमतरता आपण नजीकच्या काळात भरून काढणार आहोत. आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये असा हा सुसज्ज हॉल कुठल्याही शाळेमध्ये नाही आहे किंवा कुठल्याही केंद्रात नाही आहे. या हॉलचा आणखी मल्टीपर्पज म्हणून एक वेगळी संकल्पना अशी आहे की आपण जो फ्लोअर केलेला आहे तो टप्प्याटप्प्याचा आहे, जेणेकरून विद्यार्थ्यांच्या आकलनासाठी आपल्याला एक सुसज्ज मिनी थिएटर करायचं आहे आणि आज ते मिनी थिएटर या ठिकाणी उपलब्ध आहे. मिनी थिएटर हे विद्यार्थ्यांसाठी आवश्यक काय आहे हे आपण छावा चित्रपट बघितल्यानंतर लक्षात येतं. छत्रपती संभाजी महाराजांचा जो इतिहास प्रत्यक्ष थिएटरमध्ये मुलांनी जेव्हा पाहिलं तेव्हा छत्रपती संभाजी महाराजांचा स्वाभिमान काय आहे हे मुलांना अनुभवता आला आणि तो दीर्घकाळ त्यांच्या मनात टिकला आहे. संत ज्ञानेश्वर महाराज यांनी 16व्या वर्षी ज्ञानेश्वरी लिहिली. त्यांचा इतिहास आम्ही पुस्तकाच्या रूपाने शिकवतो मुलांना, परंतु असे ऐतिहासिक क्षण आम्ही जेव्हा या मल्टी थिएटरमध्ये या सराउंडिंग वातावरणामध्ये मुलांना ते प्रत्यक्षात दाखवू तेव्हा तो दीर्घकाळ त्यांच्या अनुभवात राहील. आत्ताच आषाढी एकादशी झाली, संपूर्ण महाराष्ट्र भक्तिमय झाला. आषाढी एकादशीचं महत्व काय आहे? एकाच ठिकाणी 5-5 लाख भाविक जमा होतात. या सगळ्या गोष्टींचा जेव्हा आम्ही ह्या चित्ररूप रूपात या मुलांना आम्ही दाखवू तेव्हा आपला पौराणिक इतिहास हा मुलांच्या कायम दीर्घकाळ राहणार आहे. या सभागृहामध्ये शेवटी आम्हाला बसण्यासाठी खुर्च्या पाहिजे होते. या खुर्च्या आम्ही सन्माननीय सरपंच मॅडम निशाताई नकाशे मॅडमांना बोलून दाखवलं, त्यांनी लगेच 50 खुर्च्या ऑर्डर देऊन आमच्यापर्यंत पोच पण केलं. जाता जाता विद्याबाईंना म्हटलं की आम्हाला असे खुर्च्या नको होते, आम्हाला हाताच्या खुर्च्या पाहिजे होते, कारण मुलांना बसताना 2-3 तास जेव्हा मुलं बसतील तेव्हा ते कंटाळतील. विद्याबाईंनी म्हटलं ठीक आहे, 2 दिवसात मी हाताच्या 50 खुर्च्या आणून देतो. म्हणजे असं दातृत्व या गावात आहे.
बराच वेळ झालेला आहे, पुढे आणखी कार्यक्रम आहेत. काही दत्तात्रय शेटे यांच्या स्मरणार्थ प्रणीलजी शेटे आणि अवधूत शेटे, शेटे कुटुंब या ठिकाणी मुलांना अगदी उच्च दर्जाचे शैक्षणिक साहित्य, अगदी दप्तरातील असलेलं संपूर्ण किट, मुलांना आवश्यक असलेलं सर्व साहित्य असा आपला पुढे कार्यक्रम होणार आहे. त्यामुळे मी प्रास्ताविक आटोपतं घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
कासार्डे म्हटल्याच्या नंतर कासार्डे गावामधला कार्यक्रम छोटेखानी हा नाहीच आहे, कारण आपण आता बघतोय की सकाळी कार्यक्रम सुरू झाल्यापासून मान्यवरांचं स्वागत आपलं जवळजवळ अर्धा तास झालं, त्यानंतर आपण साहित्य वितरणाचा कार्यक्रम आपण आज किमान अर्धा तासापेक्षा अधिक झाला. म्हणजे कासार्डे गावामधला कार्यक्रम हा छोटेखानी नाहीच आणि हे सगळं आपलं दातृत्व आहे. याला संपूर्ण कार्यक्रम आपलं दातृत्व आहे. या सर्वांना या ठिकाणी आपल्या प्रशासनाच्या वतीने मनपूर्वक हार्दिक अशा त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो. मित्रो, आपल्या बऱ्याच शाळा, या शाळामध्ये शाळांची जी दुरुस्ती आहे ती आपल्या जिल्हा प्रशासनाच्या वतीने मंजूर होत असते आणि यासाठी आपले सर्व सन्माननीय लोकप्रतिनिधी या ठिकाणी प्रयत्न करत असतात. तसेच आपले आदरणीय देसाई साहेब, आपले नाना शेट्टे साहेब किंवा अन्य आपले सर्व लोकप्रतिनिधी असतील ते जिल्हा स्तरावर मंजूर करत असतात. आणि हे मंजूर झाल्याच्या नंतर ते कशा स्वरूपाचं असावं हे मात्र सर्व तुमच्यावरती अवलंबून आहे. आणि त्याचं एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे आपण या ठिकाणी बघतो आहोत की अशा प्रकारचं एक मल्टीपर्पज हॉल या ठिकाणी आपल्या तालुक्यामध्येच नाही तर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सुद्धा असं नाही की जिल्हा वार्षिक योजनेमधून एखादा मंजूर झालेला हॉल अशा पद्धतीनं या ठिकाणी तो तयार करणं आणि यासाठी खरोखरच दातृत्वाची गरज आहे, त्याचबरोबर विजनची सुद्धा गरज आहे. म्हणजे आपल्याला कशा प्रकारे ते असावं अशा प्रकारचे एक विजन आपले या केंद्राचे केंद्र आदरणीय पवार या ठिकाणी यांनी ठेवलं आणि त्याला आपण सर्वांनी या ठिकाणी अशा प्रकारे साथ दिली आणि त्यामुळे चांगल्या प्रकारचं एक अशा प्रकारचं सभागृह या ठिकाणी आपल्याला उपलब्ध झालेलं आहे. आपण कणकवली तालुक्याचा ज्यावेळी विचार करतो त्यावेळी आता अशी परिस्थिती झाली आहे साहेब की बऱ्याच शाळांमध्ये पटसंख्या आता कमी झालेली आहे आणि पटसंख्या कमी झाल्यामुळे आपल्याकडच्या इमारत या भरपूर आहेत. पूर्वी आपल्याकडे पटसंख्या अधिक होती आणि त्यामुळे प्रत्येक शाळेकडे अधिकच्या वर्गखोल्या होत्या आणि या अधिकच्या वर्गखोल्या त्यावेळेला मुलांची संख्या असल्या कारणाने त्या आपण आपल्या प्रशासनाच्या वतीने दुरुस्त सुद्धा होत होत्या. पण आता असं झालेलं आहे की बऱ्याच शाळांची पटसंख्या कमी झालेली आहे आणि शाळांच्या वर्गखोल्यांची दुरुस्ती ज्यावेळी आपण मागतो त्यावेळेला आता असं झालं की जेवढे शिक्षक तेवढ्याच वर्गखोल्यांच्या दुरुस्तीसाठी अनुदान आपल्याला मिळत असतं आणि त्यामुळे बऱ्याच शाळांकडे अशा वर्गखोल्या आहेत त्या अतिरिक्त आहेत आणि या अतिरिक्त वर्गखोल्यांची आज परिस्थिती आहे की दुरुस्तीसाठी अनुदान मिळत नाही, ते मिळू शकत नाही. तर त्यावेळेला अशा प्रकारचं दातृत्व ज्यावेळेला उभं राहिलं तर आपण या वर्गखोल्यांची सुद्धा जी दुरुस्ती आहे ती आपल्या या माध्यमातून करून आपल्या शाळेच्या विविध गरजांसाठी करण्यासाठीची व्यवस्था ती आपण या ठिकाणी करू शकतो. मला वाटतं कासार्डे हा जो भाग आहे, तळे हा प्रभाग आहे, यामध्ये सर्व या ठिकाणचे दातृत्व आपण जर बघितलं तर अशा प्रकारची सुविधा आपण या ठिकाणी नक्कीच उपलब्ध करू शकू. आम्ही ज्यावेळी एखाद्या प्रशासनाच्या वतीने काही कार्यक्रमाचं आयोजन करायचं म्हटलं तर आम्हाला ठिकाणाची उपलब्धता होत नाही. म्हणजे कोणतं ठिकाण घेऊ ज्या ठिकाणी आपल्याला सर्व प्रकारच्या शिक्षकांसाठी चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन करण्यासाठी एक निश्चित जागा, तर अशा आपल्याकडे शाळांमध्ये हॉलच नाहीये. बऱ्याच शाळांचं आपण निर्लेखन करतो, नव्याने एखादी वर्गखोली आपल्याला मिळते आणि ती वर्गखोली आपण बांधताना एक वर्गखोली किंवा त्याच्यानंतर मंजूर होते दुसरी, असे आपण एक एक वर्गखोली बांधतो, परंतु एक प्रकारचा हॉल आपल्या या ठिकाणी मिळत नाही. तर अशीच एक शाळा होती जी शाळा एक 7 ते 7 वर्गखोल्यांची होती आणि त्या वर्गखोल्यांचं निर्लेखन झालं आणि त्यांना दरवर्षी एक एक वर्गखोली मिळत होती, दरवर्षी एक एक वर्गखोली मिळत होती. परंतु ज्यावेळी मी त्यांच्याकडे गेलो की हे बाबा आहे ती वर्गखोली आपण पाडतो आहोत आणि आपल्याला मिळत आहे दरवर्षी एक एक वर्गखोली, आपण ती एक एक वर्गखोली बांधत आहोत, परंतु शाळेसाठी असणारा परिपाठ, आपण शाळेचा परिपाठ एकत्र या ठिकाणी घेतला तर आपल्या शाळेची सुरुवात नक्कीच आनंददायी या ठिकाणी होत असते. आणि अशा या परिपाठासाठी आपल्या शाळेकडे हॉल असणं गरजेचं आहे. त्यामुळे त्यांना विनंती केली की ही तुमची निर्लेखित झालेली जी इमारत आहे ती तुम्ही जर लोकसहभागाच्या माध्यमातून ती सुस्थितीत करून घेतली तर तो हॉल आपला अबाधित राहील आणि हॉल अबाधित राहिला तर तुमच्या शाळेकरिता सगळ्या सांस्कृतिक कार्यक्रम असतील, दैनंदिन आपला परिपाठ असेल किंवा अन्य उपक्रम असतील, यासाठी ते सभागृह का तो हॉल आपल्याला वापरता येईल. ही त्यांना विनंती केल्याच्या नंतर शिक्षकांनी स्वतः त्यामध्ये पुढाकार घेतला, कारण त्या भागामध्ये आपल्यासारखा लोकसहभाग किंवा अशा प्रकारचे देणगी त्या ठिकाणी मिळणार नव्हती. तर त्या ठिकाणी शिक्षकांनी स्वतः पुढाकार घेतला आणि हळूहळू त्यांना काही लोक जोडत गेले आणि त्याने तो हॉल अबाधित ठेवला आणि त्यांना वर्गखोल्या सुद्धा आपण नव्याने एक एक अशी 5 मंजूर झाल्या, त्यांनी 5 वर्गखोल्या बांधल्या, पण त्या 5 वर्गखोल्या छोट्या आहेत, म्हणजे त्या ठिकाणी त्या मुलांची एकत्रित बैठक व्यवस्था होऊ शकत नाही. परंतु त्या पालकांनी, त्या ठिकाणच्या शिक्षकांनी तो हॉल अबाधित ठेवला आणि त्यामुळे असं झालं की आम्ही सुद्धा एखादा आमचा उपक्रम घ्यायचा म्हटलं तर त्या ठिकाणी ते घेण्याचं नियोजन त्या ठिकाणी होतं. तर माझं आपल्याला या ठिकाणी सर्वांना आव्हान आहे की आपल्या या प्रभागामध्ये अशा काही वर्गखोल्या असतील तर शासनाकडून मंजूर होण्याची शक्यता फारच कमी आहे, कारण ते आपल्याकडच्या अतिरिक्त वर्गखोल्या आहेत आणि भविष्याचा विचार करता आपल्याकडची पटसंख्या ही सुद्धा ज्या गतीने वाढते किंवा कमी होते त्याचा विचार केला तर शाळेकडची पटसंख्या सुद्धा आपल्याला अधिक वाढण्याची शक्यता दिसत नसल्यामुळे या वर्गखोल्या सुद्धा आपल्याला शासनाच्या अनुदानातून मंजूर किंवा दुरुस्त होऊ शकणार नाही. त्यामुळे असं जर काही असेल तर कृपया पालकांच्या माध्यमातून, दानशूर व्यक्तींच्या माध्यमातून असं काही आपण जर चांगल्यासाठी केलं तर नक्कीच त्याचा उपयोग आपल्या ठिकाणी होणार आहे. शासनाने सुद्धा एक आपल्याला नव्याने एक उद्दिष्ट दिलं आहे की माजी विद्यार्थी संघ आपल्या ठिकाणी स्थापन करायचा आहे. माजी विद्यार्थी संघाच्या माध्यमातून शाळेसाठी असणाऱ्या सर्व प्रकारच्या भौतिक सुविधा असतील, काही शैक्षणिक सुद्धा उपक्रम असतील, शैक्षणिक कामकाज यासाठी सुद्धा आपल्याला या माजी विद्यार्थ्यांच्या माध्यमातून हे घेण्यासाठीचं एक नियोजन शासनाच्या वतीने सुद्धा प्राप्त झालं. त्यामध्ये विद्यांजली 2.0 एक हा एक विषय आहे. या विद्यांजली 2.0 या माध्यमातून आहे की आपण आपल्या शाळेचं रजिस्ट्रेशन त्याच्यामध्ये करायचं आहे त्या पोर्टलला आणि त्या ठिकाणी आपल्या शाळेच्या ज्या काही गरजा असणार त्या सर्व गरजांची नोंदणी त्या ठिकाणी करायची आहे. आणि आपल्या गावातील असतील किंवा गावाच्या बाहेरचे राहणारे आपले मान्यवर असतील यांच्या माध्यमातून या सर्व ज्या भौतिक सुविधा असतील, विविध शैक्षणिक उपक्रम असतील यासाठी आपल्याला हे सहकार्य घ्यावायचं आहे. आणि मला वाटतं आपल्या तरळे प्रभाग असेल, कासार्डे हा गाव असेल, या संपूर्ण गावामध्ये अशा प्रकारचं दातृत्व आपल्या ठिकाणी मिळणार अशी मला नक्कीच आशा आहे. मागच्या ओझरम नंबर 1च्या शाळेमध्ये एक मी दातृत्वाच्या संदर्भामध्ये गोष्ट सांगितली होती, ती मला पुन्हा सुद्धा या ठिकाणी सांगावीशी वाटते. देसाई सर त्या ठिकाणी होते, पण पुन्हा एकदा ते मी या ठिकाणी सांगतो की दातृत्व आपल्याला कसं असावं. तर दातृत्व कसं असावं, तर दातृत्व करण्यासारखं असावं. कारण कर्णाने एकदा म्हणजे प्रश्न विचारला अर्जुनाने, कोणाला, श्रीकृष्णाला, की सर्वश्रेष्ठ दानशूर व्यक्ती अर्जुन आपल्या कर्णालाच का म्हटलं जातं? तर कर्णालाच का म्हटलं जातं? तर श्रीकृष्ण मनामध्ये हसले, कर्णालाच सर्वश्रेष्ठ दातृत्व किंवा दाता का म्हटलं जातं? तर खरं काही वेळ आल्याच्या नंतर तुला मी सांगतो असं त्यांनी ज्यावेळी त्यांनी प्रश्न विचारला त्यावेळी त्यांनी वेळ मारून दिली. आणि काही वेळा काही दिवसानंतर अर्जुनाच्या मनामध्ये माझ्या तरी खंत होते की सर्वश्रेष्ठ दाता हा कर्णच का आहे? मग काही वेळानंतर श्रीकृष्णाने अर्जुनाला त्याची प्रचिती येण्यासाठी एक खेळ खेळला. त्याने काय केलं की दोन टेकड्या सोन्याच्या केल्या, दोन टेकड्या सोन्याच्या केल्या आणि दोघांनाही बोलवलं. या दोन टेकड्या आहेत, या दोन टेकड्या लोकांना सोन्याच्या आहेत त्या दान करून टाकायच्या, वाटायच्या आहेत. हे म्हटल्याच्या नंतर दोघांनी विचार केला, अर्जुनाने पण विचार केला, ठीक आहे.
सोन्याच्या ती टेकडी आहे ती आता काय करायचे, लोकांना वाटून द्यायचे. अर्जुनाने काय केलं, लोकांना सगळ्यांना दवंडी पेटवली आणि लोकांना बोलवून घेतलं आणि सांगितलं ही सोन्याची टेकडी आहे, ती जसं तुम्हाला हवं आहे तशी तशी तुम्ही घेऊन चला. लोक येत आहेत, सगळं काय असेल ते सगळं आपलं साहित्य घेऊन येत आहेत, भरून भरून घेऊन जात आहेत, तो काढून देतोय, लोक घेऊन जात आहेत, पण टेकडी काय सोन्याची संपेच नाही. असे बरेच दिवस निघून गेले, बरेच दिवस निघून गेले, ती सोन्याची टेकडी काय ती लोकांना देऊन देऊन संपलीच नाही. नंतर अर्जुन थकला की हे काय याच्यामध्ये काहीतरी वड बंगाल आहे, म्हणून त्याने म्हणजे पुन्हा श्रीकृष्णाला प्रश्न केला की हे मी काय करतोय पण ते माझ्यातनं काय होत नाही, संपतच नाही. मग त्याने कर्णाला बोलवलं आणि कर्णाला सांगितलं ही टेकडी आहे सोन्याची आहे, ही टेकडी लोकांना दान करून द्यायची आहे. कर्ण आले, कर्णाने तुळशीपत्र घेतलं, पाणी घेतलं आणि त्या सोन्याच्या टेकडीला त्या तुळशीपत्रानं पाणी सोडलं आणि तुळशीपत्र त्या टेकडीवर सोडलं आणि निघाला, हे सोन्याची टेकडी आहे तुम्ही घेऊन चला. त्याने मागे वळून सुद्धा बघितलं नाही. अर्जुन मात्र काय करत होता, त्या ठिकाणी उभा राहून हे घेऊन चला, हे घेऊन चला, हे घेऊन चला. परंतु कर्णाने काय केलं होतं, ही सोन्याची टेकडे त्याने तुळशीपत्र त्याच्यावरती दान केलं आणि त्याने मागे वळून बघता निघून गेलं. दातृत्व असं आहे की ते कर्णासारखं का असावं, ते असं असावं. आणि दुसरे त्याच्यामध्ये उदाहरण मी कालच्या उदाहरणामध्ये सांगितलं होतं, एक भिकारी होता, त्या भिकाऱ्याला सुद्धा आपलं दारिद्र्य कमी व्हावं असं त्याची इच्छा मनवत होती, कारण बरेच वर्ष तो गावामध्ये भीक मागून भिक्षा मागून आपला जीवन चरितार्थ चालत होता. दररोज रोज उठायचं, गावामध्ये फिरायचं, दिवसाला काय लागेल ते घ्यायचं झोळीमध्ये आणि आपला दिनचर्या चालवायची. त्याला पण वाटायचं की माझं हे दारिद्र्य आहे ते एकदा संपावं, म्हणून तो देवाची मनोभावे भक्ती करत होता किंवा मनामध्ये ते इच्छा व्यक्त करत होता की माझे दारिद्र्य दूर व्हावं. एक दिवशी काय झालं, असा नित्यक्रमाने तो उठला, त्याने आपल्या खांद्याला झोळी लावली आणि आज गावामध्ये फिरूया म्हणून तो गेला. फिरता फिरता त्याला अचानक एक देवदूत वरून खाली येताना दिसला. याने देवदूताकडे बघितलं, ह्याला वाटलं की जी मी इच्छा व्यक्त करत होतो देवाकडे की माझं दारिद्र्य दूर व्हावं, आज मला संधी आहे की माझं आज दारिद्र्य दूर होईल. आज देवदूत आला की मी त्या देवदूताकडे माझं दारिद्र्य दूर व्हावं आणि मी श्रीमंत व्हावा अशी त्याच्याकडे मागणी करणार. देवदूत खाली आला आणि या भिकाऱ्याने त्या देवदूताला नमस्कार केला आणि नमस्कार केल्यानंतर ह्याने विचार केला की आता मी ह्याच्याकडे मागणी करणार. ह्याने मागणी करायच्या अगोदरच देवदूताने त्याच्याकडे भिक्षेची मागणी केली. आता हा गोंधळला की मी मागणी करणार होतो आणि देवानेच माझ्याकडे आता भिक्षा मागितली, आता काय करावं. म्हणून त्याने आपल्या झोळीमध्ये जे काही धान्य जमा झालं होतं ते या झोळीमध्ये हात घातला आणि तो भिकारी होता, म्हणजे त्याची वैचारिक स्थिती जी आहे ती त्या पद्धतीची असल्यामुळे त्यांनी काय केलं, आपल्या झोळीमध्ये हात घातला आणि झोळीमध्ये भरपूर धान्य होतं त्याला पूर्ण पुरण्यासारखं, पण त्यांनी काय केलं, एकच दाणा असा काढला आणि देवदूताच्या हातावर ठेवला. देवदूताने तो एक दाणा घेतला आणि देव परत निघून गेला. आणि हा म्हणला की मला आज जी संधी होती ती पुन्हा एकदा गेली की माझं दारिद्र्य दूर व्हावं म्हणून मी देवदूताकडे मागणार होतो, पण काय माझं नशीब काय माहीत आणि मला ही पण संधी नाही. आणि पुन्हा तो आपल्या नशिबाला दोष देत दिवसभर फिरला आणि रात्री आपल्या झोपडीमध्ये आला आणि शांत बसला आणि मनोमन आपल्या नशिबाला दोष देत आला की दिवसभर मी आज हे केलं किंवा माझी इतकी वर्ष मी आता भीक मागूनच माझी भिक्षा करूनच माझं जीवन चलन करत होतो. मी पण श्रीमंत अशी माझी इच्छा होती, परंतु मी काही श्रीमंत झालो नाही. आज मला संधी होती ती मला मिळाली नाही. म्हणून तो झोपण्या अगोदर त्याने काय केलं, दिवसभरामध्ये जे काय जमा झाले धान्य बघण्यासाठी पुन्हा एकदा झोळीमध्ये हात घातला तर त्याला आश्चर्य वाटलं की त्या झोळीमध्ये एक दाणा सोन्याचा होता. एक दाणा सोन्याचा म्हटल्याबरोबर त्याच्या डोक्यात आलं, अरे रे, की देवाने मला श्रीमंत बनवण्यासाठी देवदूत पाठवलेला होता, परंतु मी माझ्या नेहमीच्या किंवा माझ्या वैचारिक लेवलपणामध्ये मी मूठ मारून जर त्या देवदूताला सोन्याचे ते धान्य दिलं असतं तर देवाने मला तेवढं मूठ भरून धान्य आज माझ्या झोळीमध्ये टाकलं असतं आणि ते सोन्याचं धान्य मला तर मग माझं दारिद्र्य नक्कीच दूर झालं असतं. तर मला या ठिकाणी सांगायचं की ज्या ज्या दात्याने या ठिकाणी आजच्या या शाळेच्या निमित्तानं आपल्याला दान केलेलं आहे तर माझी नक्कीच अशी माझी आशा आहे, इच्छा आहे आणि हा देवदूत किंवा देव ज्या ज्या दात्याने या शाळेसाठी किंवा आपल्या ज्या शाळांसाठी दान करतात त्याच्या दुप्पट दान त्यांच्या झोळीमध्ये या ठिकाणी टाकलेलं असणार आहे. आजच्या या सभागृहासाठी शेट्टी कुटुंब यांनी या ठिकाणी दान या ठिकाणी केलेलं आहे आणि चांगल्या प्रकारचं हे जे सभागृह आहे आपल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पहिलं सभागृह केलेलं आहे, तर नक्कीच त्याची दखल या ठिकाणी देवदूत या ठिकाणी घेईल. मी सर्व या मान्यवरांना, सर्व विद्यार्थ्यांना आणि आपल्या केंद्राचे जे चारही केंद्राचे किंवा आपल्या प्रभागाचे आपण केंद्रप्रमुख या ठिकाणी म्हणतो असे आदरणीय केंद्रप्रमुख संजय पवार सर यांच्या या नेतृत्वाखाली त्यांची टीम या ठिकाणी चांगल्या पद्धतीने काम करते आहे आणि आपण सर्वजण या सर्व आमच्या टीमला चांगल्या प्रकारचं सहकार्य या ठिकाणी करून आमच्याला प्रशासकीय सुद्धा काही अडचणीमध्ये आम्हाला सहकार्य या ठिकाणी आपल्या सर्व लोकप्रतिनिधी यांचं मिळत आहे. असं सहकार्य आपल्या सर्व शिक्षक वृंदांना करावं, जेणेकरून प्रशासन म्हणून जे काही शैक्षणिक उपक्रम असतील, शैक्षणिक कामकाज असेल यासाठी आमचे सर्व शिक्षक वृंद या ठिकाणी नक्कीच शैक्षणिक गुणवत्ता वाढीसाठी प्रयत्न करतील. पुन्हा एकदा सर्वांना या ठिकाणी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.